Twenty nine minus nine plus twenty plus nine minus forty nine plus fifty plus twenty five plus four. Answer. Seventy nine minus twenty nine plus forty two plus two plus five minus answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. पाच ते चौदा वर्षांच्या मुलांकरता खास संधी. अकरा अधिक अकरा, बावीस अधिक बावीस अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही चौतीस फॉर्म्युलांसह. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
अखेर येरळाकाठच्या शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्र्याला यश, येरळा नदीत पाणी दाखल. वसगडे बंधाऱ्यापर्यंत पाणी पोहोचून निमणीचा बंधारा पूर्ण क्षमतेने भरेपर्यंत पाणी बंद होणार नाही याची काळजी अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधींनी घेणं आवश्यक आहे, अन्यथा आणखी तीव्र आंदोलनाचा येरळाकाठच्या शेतकऱ्यांचा इशारा. ताकारी किंवा आरफळ योजनेचे पाणी येरळा नदीमध्ये सोडावे याकरता फेब्रुवारी महिन्यापासून सातत्याने शेतकऱ्यांची मागणी होत होती. या संदर्भात तुरची, निमणी, नागाव व इतर ग्रामपंचायतींच्या सरपंच, उपसरपंच व पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार तासगाव यांना निवेदन दिले होते. सातत्याने लोकप्रतिनिधींकडे याबाबत पाठपुरावा केला जात होता. जलसंपदा विभागाचे व महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी याबाबत वारंवार पाणी सोडली जाणार अशी आश्वासने देत होती. गेल्या काही वर्षांपेक्षा यावर्षी उन्हाळ्याची तीव्रता प्रचंड जाणवत आहे. एप्रिल खरड छाटणीनंतर द्राक्ष बागांना पाणी कमी पडल्याने बागा अपेक्षेप्रमाणे फुटलेल्या नाहीत. खोडवा ऊस पिकाला तर पुरेसे पाणीच मिळालं नाही. पाण्याची शाश्वती नसल्याने शेतकऱ्यांनी इतर पिके घेतली नाहीत. काही गावात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली. अशा परिस्थितीत शेतकरी व नागरिक हवालदिल झालेले असताना अधिकारी मात्र पाणी सोडण्यासाठी तारखांवर तारखा देत होते. येरळा नदीत ताकारी योजनेचे पाणी सोडण्याचा निर्णय झाल्यानंतर सुमारे अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास करून हे पाणी पाच मे रोजी बोरगाव एस्केप जवळ पोहोचले होते, परंतु पाण्याचा प्रवाह अतिशय कमी होता. जलसंपदा विभागाचे अधिकारी याबाबत कोणतीही ठोस उपाययोजना करत नसल्याचं निदर्शनास आले होते. म्हणून येरळाकाठच्या गावातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे सोमवार तेरा मे रोजी निमणी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार आंदोलन पाठीमागे घेण्यात आले होते. या आंदोलनानंतर खऱ्या अर्थाने अधिकाऱ्यांनी पाणी लवकर येरळा पात्रात येण्यासाठी अधिक प्रयत्न केला आहे.
रास्ता रोको आंदोलनाला मिळालेल्या प्रतिसादामुळे तसेच सर्व प्रकारच्या मीडियाने याची चांगलीच दखल घेतल्याने प्रशासन खडबडून जागे झाले. खरी वस्तुस्थिती पाहण्यासाठी आमदार सुमन वहिनी यांनी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष भेट दिली असताना त्यांनाही वस्तुस्थितीची जाणीव झाली. वास्तविक लोकप्रतिनिधी या नात्याने सर्वांनीच मागील दोन महिन्यापासून हा प्रयत्न करणं आवश्यक होतं, परंतु दुर्दैवाने त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. अखेर येरळाकाठच्या शेतकऱ्यांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्यामुळे काही प्रमाणात आंदोलनाला यश आलंय. मात्र वसगडे बंधाऱ्यापर्यंत पाणी पोहोचून निमणीचा बंधारा पूर्ण क्षमतेने भरेपर्यंत पाणी बंद होणार नाही याची काळजी अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधींनी घेणं आवश्यक आहे. अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा येरळाकाठच्या शेतकऱ्यांनी दिलाय. रास्ता रोको आंदोलनामुळे लोकप्रतिनिधींना जाग आली आहे हेही काही कमी नाही. वराती मागून घोडे असा काहीसा प्रकार याबाबत घडल्याचं जाणवत आहे. येरळा नदीत पाणी सोडण्याचं श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न काही मंडळींकडून केला जात आहे. मात्र आपण प्रयत्न केला म्हणून पाणी आले असे गृहीत धरले तरी दोन महिन्यांपूर्वीच प्रयत्न केला असता तर लवकर पाणी येऊन शेतकऱ्यांची पिके वाचली असती. आज जर पाणी आणल्याचं श्रेय घेत असाल तर दोन महिन्यात पाणी आले नाही व त्यामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीबाबतची जबाबदारी आज श्रेय घेणारे घेणार का, हा सवाल येरळाकाठचे शेतकरी विचारत आहेत. पाण्यासाठी शेतकऱ्यांना रस्त्यावर येऊन आंदोलन करावे लागले. आंदोलनामुळे काही प्रमाणात यश सुटण्यास मदतही झाली, परंतु आंदोलनाला बेदखल करून श्रेय घेण्यासाठी केलेली धडपड ही आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांचा अपमान करणारी आहे. गेल्या दोन महिन्यांपासून झालेली ससे होलपट येरळाकाठच्या शेतकऱ्यांनी चांगलीच लक्षात ठेवली आहे. योग्य वेळी याचे परिणाम दिसल्याशिवाय राहणार नाहीत असे याची सर्वांनीच दखल घ्यावी असे आर डी पाटील, माजी उपसरपंच निमणी बोलताना म्हणाले. S K news Marathi, Tasgaon, Sangli.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. बी डी एस मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. एक हजार पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
Three plus five plus two plus two minus four plus ten minus five plus twenty plus fifty plus five plus two minus forty seven plus ten. Answer.